मित्रांनो, आज आपण देवळूप ह्या गावात आहोत आणि अर्धापूर तालुक्यातलं हे गाव आहे. तर आपण आज इथं फील्ड डेसाठी आलेलो आहोत. तर बंधूंनी
उरपाट्याला.
आपण आज शेतकऱ्यांची मीटिंग पण आहे इथं, त्या त्या अनुषंगाने इथं उपलब्ध आहोत. तर भाऊनी आपल्या शेतामध्ये सिंडिका नावाचं हे जे तणनाशक आहे अतुल कंपनीचं, ते वापरलेलं आहे. त्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया घेत आहोत. तर भाऊ नमस्ते. आपलं संपूर्ण नाव आणि झालं तर मोबाईल नंबर प्लीज सांगता का शेतकऱ्यांना?
माझं नाव किरण किशन राखोदेव, मोबाईल नंबर 8999468886.
ओके,
आम्ही सिंडिकाचं हे अतुलचं सिंडिका वापरलं आहे तणनाशक ऊसासाठी आणि नंबर एक रिझल्ट आहे.
चांगले रिझल्ट आले तुम्हाला.
नंबर एक रिझल्ट.
तण कोणकोणत्या प्रकारचे होते? सगळे सर्व प्रकारचे तण होते शेतामध्ये आणि
सर्वच प्रकारचे तण. हां, हिरवेचं ते आपले ते वाळून गेल्यानंतर कसं होते तसं झालं पूर्ण ते.
अच्छा, पूर्ण वाळून गेलं, 100% रिझल्ट आला.
100%.
बरं, ऊसाला 1%ही नाही.
आणि ऊसाला 1% धोका नाही.
म्हणजे किती दिवसाचा ऊस होता आपला वापरला तेव्हा?
1% धोका नाही. ते एक महिना झाला त्याला.
एक महिना झाला होता, म्हणजे बारीकच मोडका असेल, 4-5 इंचाचा, 6 इंचाचा.
हो बाय.
तर ऊसाला काही धोका झाला नाही भाऊच्या आणि संपूर्ण प्रकारचं तण आहे, एकदम चांगल्या रीतीनं नियंत्रणात आलं. तर धन्यवाद, आभारी आहोत.
बहुत बहुत धन्यवाद. Thank you.